घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पवार साहेबांची आता विशेष प्रतिक्रिया ही खरं तर यावर अजितदादांनी बोलावं, परंतु आज देशाचं राजकारण ज्या दिशेनं चाललेलं आहे, देशाचा विकास ज्या दिशेनं चालला आहे, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व जवळपास 125 देश आज मानतायत आणि अशा परिस्थितीत देशभर चाललेलं विकासाचं पर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदी साहेबांनी मिळवलेला एक दबदबा याचा पवार साहेबांनी विचार करून या राजकारणात वेगळी भूमिका घ्यायला हरकत नव्हती असं माझं मत. हे संजय राऊताचं म्हणणं अतिशय चुकीचं आहे. हा पक्ष मोठा आहे, महायुती मोठी आहे, प्रत्येक पक्षाकडे इच्छुक अनेक आहेत आणि त्यातून जागा वाटपी आहे, वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळ्या पक्षाचे दावे आहेत. हा निर्णय एका टप्प्यात होईल आणि राजकारणात कधी कोणतीही भूमिका घ्यायची त्याचा दिवस ठरलेला असतो. महायुती योग्य दिवशी करेक्ट यादी जाहीर करेल. मतदारसंघाचा विचार करत असताना आपण 2 तालुके, 4 तालुके अशी विभागणी करून चालत नाही, कारण शेवटी हा महाराष्ट्रातलाच जिल्हा आहे, महाराष्ट्रातले तालुके आहे.
त्यामुळं आपण जर जिल्ह्या जिल्ह्यात फटाफुटीची भाषा करत चाललो तर भविष्याचं राजकारण आपल्याला अवघड आहे. आज उमेदवारीला तुम्ही 2 जिल्हे तर तालुका त्यांचं 4 तालुका तुमचं म्हणताय, त्या 2 तालुक्यांनी उद्या निरा उजवा कालव्याचं पाणी येऊ द्यायचं नाही म्हटल्यावर 4 तालुक्यांनी काय करायचं? अशी भूमिका घेऊन चालत नसतंय.
तिथल्या नेत्यांची भूमिका वेगळी आहे तालुक्यातल्या.
प्रत्येकाला त्याचं कशा पद्धतीनं साधल यासाठी वेगवेगळ्या भाषा वापरते, फिरते. अनेक जण असे भूमिकेत आहे की मीच उभा राहणार, मी उभाच राहणार अशी भूमिका घेतली. पण अंतिम टप्प्यावर माझा अनुभव आहे 40 वर्षाचा, सगळं निवडलेलं जातं आणि अधिकृत उमेदवाराच्या बरोबर सर्वांना यावं लागतं. कारण बंड करणं आता परवडणारं या देशात कुठंच नाही. पवार साहेब आता या महिन्यात थोडेसे वेगवेगळे स्टेटमेंट रागानं करतायत. काही जाहीर सभेत ते थोडेसे रागानं बोलले. हा व्यक्तिगत त्यांच्या घरात जो प्रश्न निर्माण झाला त्याचा परिपाक असावा अशी माझी भावना. अजितदादांच्या भूमिकेमुळं साहेब रागात आले असावेत असं मला वाटतंय, परंतु अजितदादांची भूमिका हीच भूमिका बरोबर आहे असं माझं मत आहे. निंबाळकर साहेबांना उघडपणानं पाठिंबा आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी द्यावी या मताचा मी आहे. कारण गेल्या 5 वर्षात त्यांनी जे काम उभा केलेलं आहे, फलटण, माण, दहिवडी, खटाव, सांगोला, पंढरपूर, माढा, करमाळा, चौफेर 6 तालुक्याच्या अनेक प्रश्नात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. अनेक दुष्काळी भागाच्या पाण्याचे, शेतीचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यामुळं असा कर्तृत्ववान खासदार पुन्हा 5 वर्ष या मतदारसंघातल्या जनतेला मिळावा ही माझी यातली भावना आहे. आणि शिवसेनेचा माझा उघडपणे पाठिंबा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच आहे.